स्वामी समर्थ फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये. आज आपण बघणार आहोत की लहान मुलं जी सतत आजारी पडत आहेत तर ती आजारी पडू नये म्हणून त्यांना कोणता आहार आपण दिला पाहिजे. तर रोजच्या जो काही आपला आपण त्यांना आहार देतो तो खूप कमी पडतो आहे, त्यामुळं मुलं लहान मुलं सतत आजारी पडत आहेत. किंवा बघा काही मुलं काही घरातले असतात की लहान मुलं आहेत ते किरकोळ खात आहेत किंवा फक्त दूध देतात त्यांना की आणि बोलतात की लहान मुलं आहेत काय खाणार आहेत, म्हणजे आपल्या मोठ्यांसारखं कुठं ते जेवण करणार आहेत. पण ते चुकतं आहे आपलं. लहान मुलांनासुद्धा मोठ्या मु मोठ्या माणसांसारखं जेवण दिलं पाहिजे. म्हणजे जी मुलं तीन वर्षाच्या पुढची आहेत त्यांना आपण जे स्वतः खातोय तो आहार दिला पाहिजे. पण आता हा आहार देताना आपण फक्त चपाती, भाजी, भात इतकं जर दिलं तर ही जी लहान मुलं आहेत त्यांच्या शरीरामध्ये सगळ्या गोष्टींची कमतरता भासणार आहे आणि त्यामुळं त्या कॅलरीज भेटणार नाहीत ज्या शरीराला अत्यावश्यक आहेत. तर कोणता आहार दिल्यानंतर मुलांना त्या कॅलरीज भेटतील आज बघणार आहोत आपण. त्या अगोदर मी सांगते की दूध देताय मुलांना, दूध हा एक चांगला सोर्स आहे, असं नाही की दूध नाही दिलं पाहिजे, दूध चांगलं आहे. पण दूध बघा मोठ्या माणसांनी जर एक ग्लास दूध घेतलं तर दिवसभर म्हणजे भरपूर टाईम आपल्याला भूक लागत नाही. तर लहान मुलांची पचनशक्ती थोडी कमी असते, त्यामुळं त्यांना दूध दिलं पाहिजे. पण रात्रीच्या वेळेला एकदा फक्त दिवसातून रात्रीच्या वेळेला तुम्ही दूध देऊ शकताय लहान मुलांना. त्याबरोबरच बरेच मुले असे असतात की सतत बिस्किट खातात किंवा सतत बाहेरचं खाणं खातात. तर बिस्किट खाल्लं पाहिजे, नाही असं नाही, पण बिस्किट ही मैद्याची बनलेली असतात, त्यामुळं पचनशक्तीवरती त्याचा परिणाम होऊ शकतो. आणि त्यामुळं काय होतं, बऱ्याचदा बघा मुलांचं पोट गच्च राहतं, खडे बनतात, मग तो इनिमा करायला लागतो आणि ती खूप वाईट परिस्थिती मुलांसाठी असते आणि खूप त्रासदायक पण असतं. त्यापेक्षा मी सजेस्ट करेन की जी घरगुती बिस्किटं भेटतात, आज बिस्किटं गव्हाची पण करून भेटतात, ती दिली तर ती पौष्टिक बिस्किट आहेत, चालतील. आता बघूया जे पॅकेट फूड खातात. पॅकेट फूड जे खात आहेत ते आपल्याला माहीत नाही आहे ते पॅकेट फूड कधी तयार झालेलं आहे. आणि आता अशी टेक्नॉलॉजी आलेली आहे की पॅकेटवरची जी एक्सपायरी डेट आहे ती रिमूव्ह करून दुसरी एक्सपाय दुसरी त्या एक्सपायरी डेट म्हणजे एक्सटेंडेड वाढवून डेट टाकू शकतात. तर त थोडंसं म्हणजे पॅकेट फूड अवॉइड केलं पाहिजे. आणि असं नाही की हे नाही खायचं ते नाही खायचं, सगळं खायचं, फक्त खाताना एक विचार केला पाहिजे की बाबा हे खाल्ल्यानं हे खाणं योग्य आहे का. शक्यतो लहान मुलांना घरचं खाय खाणं पाहिजे. आता मी सांगेन तुम्हाला की काय खायला पाहिजे. तर बघा आपल्या घरीच किरकोळ असा पदार्थ आहे आणि ज्यात खूप कॅलरीज आहेत. शंभर ग्रॅम शेंगदाणा आणि छोटासा गुळाचा खडा जर एकत्र करून तुम्ही मुलांना देत असाल तर यातून सहाशे पाच कॅलरीज भेटतात.
दिवसाला आपल्या मुलांना किंवा मोठ्या माणसाला अकराशे पन्नास कॅलरीजची गरज असते. त्यात लहान मुलं खूप खेळत असतात, त्यामुळे त्यांचा खूप व्यायाम होत असतो आणि त्यांना जर अकराशे पन्नास कॅलरीज जर भेटत असतील तर ती हेल्दी राहणार आहेत, आरोगी राहणार आहेत, निरोगी राहणार आहेत. तर पहिला आहे शेंगदाणा प्लस गूळ, हा दिवसामध्ये एकदा दिला पाहिजे. त्यानंतर तुम्ही दिवसामध्ये दोन चपात्या तरी मुलांनी खाल्ल्या पाहिजेत. मग त्या चपात्या कशा चारायच्या ते तुम्ही तुमच्यावरती डिपेंड आहे. दोन चपात्या म्हणजे दोनशे चाळीस कॅलरीज होतात. आणि त्याबरोबरच संध्याकाळचा आहार हलका पाहिजे, म्हणजे भात, तूप. आता भात शंभर ग्रॅम भात घेत असाल तर एक चमचाभर तूप त्यामध्ये टाकलं तर दोनशे तेरा कॅलरीज भेटतात. जे नॉनव्हेज आहेत, नॉनव्हेज खातात ते रोज एक अंड देऊ शकतात मुलांना, पण थोडंसं अंड दिल्यामुळं हीट शरीरामध्ये तयार होते. त्यामुळं माझं मत असं आहे की आठवड्यातून दोनदा तुम्ही मुलांना एग्ज द्या. त्याबरोबर जे व्हेज खातात, जे शाकाहारी आहेत त्यांच्यासाठी केळ आहे. डेली केळ घ्या. केळ बिनधास्त खाल्लं पाहिजे. केळ हे एक असं आहे की जे इम्युनिटी वाढवतं आणि तुमची पचनशक्तीसुद्धा सुधारते केळामुळे. तर हे बेसिक बेसिक गोष्टी आहेत. तुम्ही अजूनही पदार्थ बघू शकता, पण कसं आहे, हे पदार्थ मी जे सांगितले ते कॉमन आहेत आणि हे जर फक्त दिवसामध्ये आपण दररोजच्या डेलीच्या रुटीनमध्ये ॲड केले तर आपल्याला एक्स्ट्रा काही करायचं गरज नाही, कुठली सप्लिमेंट घ्यायची गरज नाही, कॅल्शियमची औषधं घ्यायची गरज नाही किंवा मुलांना टॉनिक द्यायची गरज नाही आहे. तर याबरोबरच आपण पालकची भाजीसुद्धा ॲड केली पाहिजे. पालक भाजी हा बेस्ट सोर्स आहे. तुम्ही कुठलीही भाजी नाही दिली तरी चालेल. मेथीची खात नाहीत बरेच लोक, त्याची चव वेगळी असल्यामुळं. पालकची चव जरी वेगळी असली तरी तुम्ही पालक पनीरमध्ये टाकून किंवा पालक दुसऱ्या भाजीमध्ये ॲड करूनसुद्धा देऊ शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये नक्की कळवा की हा व्हिडिओ किती जणांना आवडला. शेअर करा जास्तीत जास्त, कारण आजकाल ही समस्या खूप वाढत चाललेली आहे. आणि ज्यांनी कुणी अजून पण सबस्क्राईब केलं नाही चॅनेलला त्यांनी सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे नोटिफिकेशन मिळत राहतील.